आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
उत्तर भारतीयांच्या लोकप्रिय आणि प्रसिद्ध असा छटपूजेचा सण रत्नागिरी जवळील भाटे समुद्रकिनारी मुकेश गुप्ता आणि सौ गुप्ता यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये अतिशय उत्साहाने साजरा करण्यात आला.
ते मला पण दाखव. कुठे आहेस? ये लवकर. हा, नमस्कार कर, नमस्कार तिथून. हा.
थोड़ा उधर का भी व्यू ले, पानी का भी ले.
ये माझं कर जरा शूट. हे सुगंधा, थांबा, पॉज केलं. तुला करता येईल का? नाही केलं. हे काय आलं? मोबाईल तो वापरता येत नाही मला, कामाला ठेवतो. तुला हे नाही करता येत तुला?
उद्योजक आणि उत्तर भारतीयांचे नेते मुकेश गुप्ता यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली मागील 15 वर्षांपासून रत्नागिरी येथील उत्तर भारतीयांच्या वतीने भाटेजरी विनायक मंदिरासमोरील समुद्रकिनारी मावळत्या सूर्याला आणि उगवत्या सूर्याला नमस्कार करून आणि त्याची पूजा करून छटपूजेचा सण साजरा केला जातो, अशी माहिती मुकेश गुप्ता यांनी दिली आहे.
नमस्कार.
नमस्कार.
आज जो छठ पर्व जे चाललेलं आहे, हे तुम्ही इथे कधीपासून साजरं केलं जातं?
हां, रत्नागिरी इथं गेल्या 15 वर्षापासून आम्ही करतो इथे छठाची पूजा. आणि स्टार्टिंगला मी एकटंच होतो, एकटंच करत होतो. माझी मोठी बहीण आहे, ती करत होती. नंतर माझे बायकोनी केलं, हे चालू केलं. आणि आम्ही जे पेपरमध्ये द्यायला लागला तर हळूहळू पूर्ण विशाल लोक इथे जमा व्हायला लागले. आज जे की हजारोच्या संख्यामध्ये ते लोक उपस्थित आहे. काल पाऊस होता तरी पण लोक संध्याकाळी जमलेलं आहे. म्हणजे प्लॅनिंग थोडंसं फेल झालं होतं. आणि मी ग्रुपमध्ये मेसेज पण केला होता की आज जरा पाऊस आहे म्हणून घरीच करा. पण देवीची कृपा, माता छठीची कृपा की त्यांनी उशीर केला आणि नंतर मी मेसेज टाकला सगळ्यांना की आता तुम्ही लोक घाटावर आला तरी चालतील. तर सगळे लोक संध्याकाळी जमला. यावर्षी थोडी कमी होतं पण ते जमलेले.
मग तुम्ही 15 वर्षापासून जे हे जे साजरं केलं जातं आहे छट पूजा, ह्याचा मागचा उद्देश काय तुमचा?
उद्देश काय नाही, हा पूजा आहे, हा देवाची पूजा आहे, ह्याच्यामध्ये काहीच उद्देश नाही. सगळे लोक येऊन आपण जरा व्यवस्थित पूजा करतो ह्या, आणि बाकी काही उद्देश नाही. आम्ही बिझनेसमॅन आहे, बाकी काय उद्देश नाही, बाकी बस एवढं. आइए विजय जी.
हे जे तुम्ही साजरं करता हे कोणत्या देवाचं करता तुम्ही?
हा
कोणत्या देवाचं तुम्ही उत्सव साजरा करता?
हा बेसिक सूर्यदेवाची पूजा होतं.
म्हणजे हे 4 दिवस चालतं ना तुमचं?
होय, हे 4 दिवस चालतं.
पहिल्या दिवशी?
पहिल्या दिवशी नहाय खाय असतो, त्यामध्ये दुधी भातचं जेवण करतात. दुसऱ्या दिवस खरना, खरना म्हणजे खीर आणि पुरीचे हे होतात. आणि तिसऱ्या दिवशी पहिले अर्धे म्हणजे भारतात क्या पूर्ण विश्वमध्ये सूर्यास्त पूजा कोण करत नाही, पण हा एक पूजा आहे की सूर्यास्तची पूजा होतात. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे चौथा दिवस सूर्योदयाच्या वेळी पूजा करून आणि पूजाचे समापन होतात आणि नंतर प्रसादचं भोग लागतात. हे बेसिक सूर्यदेवची पूजा आहे. वैज्ञानिक कारण म्हणजे काय आहे, ते या जे कार्तिक महिने असतो ना, ते सूर्याचे प्रखर किरण असतात. या किरणमध्ये काही किटाणूचे जन्म होतात आणि तो मनुष्याला घातक ठरतात. त्या दृष्टिकोनानं सूर्यदेवाला आराधना करतात की तुमची किरण जरा माणसासाठी हे प्रखर न करून त्यांच्या हितासाठी करा. बस एवढं. धन्यवाद.
धन्यवाद गुप्ता साहेब.
धन्यवाद.
रत्नागिरी येथे उत्तर भारतीयांच्या वतीने साजरा करण्यात आलेल्या छटपूजेमध्ये रत्नागिरीकरही मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. त्यामुळे छटपूजेचा उत्साह अधिक वाढला असल्याचं दिसून आलं.
दे पाणी दे, जल दो, जल दो. नमस्कार कर लीजिए. ऑपरेटर है उधर. ठीक है, चलिए.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.